राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत रेल्वे सेक्टरचा एक स्टॉक ज्याचं नाव आहे Kernex Microsystems लिमिटेड. आता कंपनीला मित्रांनो 2000 कोटी रुपयांचं एक मोठं कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळेच शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक 5% अप्पर सर्किट ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. सो मित्रांनो, ही जी काही न्यूज आहे ती न्यूज आल्यानंतर सुद्धा मित्रांनो हे जे काही सर्किट आहे ते ह्या ठिकाणी ओपन झालेलं नाही. मला असं वाटलं की एक थोडीशी मोमेंटम केल्यानंतर सर्किट ह्या ठिकाणी ओपन होईल, पण तसं काहीच होताना ह्या ठिकाणी दिसलेलं नाही आहे. संपूर्ण दिवस हा स्टॉक मित्रांनो 5%च्या अप्पर सर्किटमध्ये ह्या ठिकाणी क्लोजिंग देताना आपल्याला दिसलेला आहे. आता करंट रेट मित्रांनो जर तुम्ही विचार केला 1137 रुपये 90 पैशांचा मित्रांनो करंट रेट आहे आणि सध्या स्टॉक लाईफ टाईम हायवरती ह्या ठिकाणी ट्रेड करतोय. सो रेल्वे सेक्टरचा हा स्टॉक आहे, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण मित्रांनो 2005 साली ह्याचा IPO आला होता आणि तेव्हापासून साधारणतः 15 वर्ष स्टॉकमध्ये मित्रांनो एक डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळाला. एक साधारणतः मला वाटतं ह्याचा जो काही लो होता तो 20 रुपये 80 पैशांच्या आसपासचा काहीतरी लो होता, कदाचित त्याच्यापेक्षाही खाली हा स्टॉक गेलेला होता. एक्झॅक्ट फिगर मला माहीत नाही, पण एक 20 रुपयांचा लो ह्या ठिकाणी या स्टॉकने मित्रांनो लावलेला होता आणि त्यानंतर एक पुन्हा एक चांगलाच बाउन्स बॅक ह्या स्टॉकने मित्रांनो आपल्याला दिला आणि हजारो टक्क्यांचे रिटर्न्स गेल्या 4 वर्षांमध्ये ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. सो करंट रेटवरती हा स्टॉक अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशनवरती आहे का लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करण्याकरिता, ह्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो BSEच्या वेबसाईटवरून ह्या सगळ्या ज्या काही कॉन्ट्रॅक्टचे डिटेल्स आहेत त्या मी काढलेल्या आहेत, त्या तुमच्या समोर आहेत. जो काही डेटा आहे तो एकदम म्हणजे ऑथेंटिक डेटा आहे, ह्यामध्ये काही सुद्धा फेक गोष्टी असू शकत नाहीत, कारण BSEच्या वेबसाईटवरून हा डाउनलोड मी केलेला आहे. तुम्ही बघू शकता जे काही कॉन्ट्रॅक्टचं व्हॅल्यू आहे ते किती आहे, 2041 करोड 40 लाख रुपये. हे ह्याचं मित्रांनो काय आहे, रिअल व्हॅल्युएशन आहे ह्या कॉन्ट्रॅक्टचं. आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट ह्यांना मिळालेलं आहे त्याच्या इतर डिटेल्सविषयी आपण चर्चा करूया. इथं तुम्ही बघू शकता चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क्सकडून ह्यांना हे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. टोटल जे काही व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत कंपनीला supply, installation, testing and commissioning of 2500 sets of onboard Kavach equipments. आता कवच इक्विपमेंट्स म्हणजे नेमकं काय असतं बघा, रेल्वेच्या सेफ्टीसाठी काही मित्रांनो ह्या ठिकाणी हे केले गेलेले असतात, काही सिस्टम्स बनवले जातात, त्याला म्हटलं जातं मित्रांनो कवच इक्विपमेंट्स. म्हणजे रेल्वेच्या सेफ्टीसाठी हे मित्रांनो सिस्टम्स बनवले जातात आणि हे जे काही सिस्टम्स असतात ते ॲटोमॅटिक काम करतात. ओके, म्हणजे ह्यामध्ये कोणत्याही लोको पायलटचा वगैरे हस्तक्षेप नसतो. जर रेल्वे आउट ऑफ कंट्रोल होते किंवा सपोज करा काही आणीबाणीची परिस्थिती झाली तर हे जे काही सिस्टम्स असतात ते ॲटोमॅटिक ह्या ठिकाणी काम करतात. आणि हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो ते ह्यांना कधीपर्यंत पूर्ण करायचं आहे, डिसेंबर 2025 पर्यंत यांना हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करायचं आहे. ओके, आता मित्रांनो कंपनीची वैशिष्ट्य काय आहे बघा, रेल्वे सेक्टरसाठी लागणारे जे काही सेफ्टी इक्विपमेंट्स आणि त्याचसोबत मित्रांनो जे काही सॉफ्टवेअर्स आहेत, ॲटोमॅटिक सेफ्टी इक्विपमेंट्सची रिलेटेड जे काही सॉफ्टवेअर्स आहेत, ओके, ते सगळे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी मित्रांनो करते. आता करंट लेवलवरती मित्रांनो इन्व्हेस्टमेंटसाठी मला हा स्टॉक जास्त चांगला वाटत नाही आहे, कारण जर पीईचा तुम्ही विचार केलात तर ऑलरेडी मित्रांनो पी ह्याचा खूप जास्त हाय आहे, 114.87चा ह्याचा मित्रांनो पी आहे. आणि कंपनीचं जर मार्केट कॅपिटलायझेशन जर तुम्ही बघितलात, मार्केट कॅपिटलायझेशनचा जर विचार केला तर एक साधारणतः 1907 करोडचं ह्या ठिकाणी काय मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे कंपनी काय मित्रांनो एक मिड कॅप कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता आणि त्याच्यामुळे रिस्क फार जास्त वाढते. सो सध्याच्या व्हॅल्युएशनवरती इन्व्हेस्टमेंट करा असं मी तुम्हाला बिलकुलसुद्धा म्हणणार नाही, कारण मिड कॅप स्टॉकचं मित्रांनो एक वैशिष्ट्य असतं की ज्या वेळेला हे स्टॉक मित्रांनो घसरतात खाली, ओके, त्यावेळेला 40-40 50-50% वन साईड ह्या ठिकाणी घसरण आपल्याला हे स्टॉक्स दाखवू शकतात. अर्थातच हे स्टॉक जर रिटर्न देण्यावरती आले तर अर्थातच खूप चांगले रिटर्नसुद्धा देऊ शकतात.
विश्वास असेल तर सांगा.
RVNL त्याचं एक उत्तम उदाहरण होतं, ज्याने 1500% रिटर्न्स मात्र 2 वर्षांमध्ये ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. सो अशा पद्धतीचे रिटर्नसुद्धा मित्रांनो हे स्टॉक देतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर हे स्टॉक्स लाईफ टाईम हायवरती असतील, पी त्याचा इतका जास्त हाय असेल, सो माझ्या मते सध्याच्या व्हॅल्युएशनवरती तर हा स्टॉक मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी बिलकुलसुद्धा चांगला नाही आहे. फक्त हाच स्टॉक असा नाही मित्रांनो, जितके पण मिड कॅप स्टॉक्स आहेत ज्यांचे पी मित्रांनो 20-30च्या वर आहेत, अशा स्टॉक्सपासून आपण थोडंसं काय केलं पाहिजे, लांबच ह्या ठिकाणी राहिलं पाहिजे. सो सध्या तरी मी तुम्हाला सरळ सरळ सांगेन की ह्या स्टॉकपासून लांब राहा, कारण तुम्ही बघू शकता फंडामेंटलसुद्धा ह्या ठिकाणी काय आपल्याला बरे वाटत नाही आहेत. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी कम्प्लिटली निगेटिव्ह आहे, 21% आणि 28% मायनस ह्या ठिकाणी रिटर्न्स ही कंपनी देताना आपल्याला दिसत आहे. सो फक्त न्यूज बेसिसवरती ह्यामध्ये जर ट्रेड करण्याचा किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याचा तुम्ही विचार करत असाल तर तो विचार आत्ताच डोक्यातून ह्या ठिकाणी काढून टाका. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much.